हाय गाईज, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही जाणार आहे, कुठे जाणार आहे किशोर?
रिलायन्स.
रिलायन्स मध्ये काय करणार आहे? रिलायन्स मध्ये किशोरचा बिझनेस आहे मोठा भाजी विकायचा. तिथं आम्ही नागेशला थांबवलेला आहे. तर आता आम्ही तुम्हाला नागेश काय करतोय रिलायन्स मध्ये ते दावणार आहे.
नागेश्वर
नागेश उर्फ नागनाथ मुंडे. आमचा घोडा जो आम्ही सर्व्हिसिंगला नेलता तो सर्व्हिस करून आम्ही आणलाय.
नवीन दिसायला
एकदम नवीन दिसतोय हे काय. आणि घोड्यावरचा माणूस बघा कसा आहे, हसून दाव रे एकदा. तर आता किशोर सोबत चाललोय मी. आम्ही आता एक डायरेक्ट आता कंपनीत जाणार आहे मी. किशोर थोडा हळू गाडी चालव. कंपनीत जाणार आहे, तिथून सुट्टी घेणार आहे 1-2 तासाची मागून.
कशासाठी?
ब्लॉगसाठी फक्त. बघा मी ब्लॉगसाठी किती कष्ट करतोय. ब्लॉगसाठी 2 तास सुट्टी घेणार आहे. मग तिथून मग आपल्या ब्लॉगच्या लोकेशनला जाणार आहे. ब्लॉगचं लोकेशन आहे आजचं आपलं Reliance Mall. तर आम्ही आलोय Reliance Mall मध्ये आता. हे बघा, हे 2 डाकू, हा तिसरा डाकू. कंपनीमधून सुट्टी घेऊन आलो एका तासाची. आमचे सर खूप चांगले आहेत, त्यांनी असं मागताच लगेच सुट्टी दिली, जाऊन ये म्हणून, आल्यावर काम उरक म्हणून.
मेन्शन कर सरला.
सरांना मेन्शन करणार आहे मी.
At the rate.
हो चला डायरेक्ट वर आलोय आता. वर आले आले कसलं चिकन दिसतंय बघा. ऑटोमॅटिक चलन यंत्र मराठीमध्ये, त्याच्यावर आम्ही अजून ऑटोमॅटिक चालणार आहे. आजाव बाय लोक, तुम्ही जन्नत दिखा जाऊ. सगळे बघतात वका वका तोंडाकडे. ट्रॉली घेत आहे माऊली, मोठी ट्रॉली. तुम्ही काय ट्रॉली मोठी घ्या.
एवढं बस.
बघू. हा बस, चला महिन्याभरासाठी बस आहे आपल्याला. आता एंट्री केली जस्टच. आवाज थोडा कमी येतोय पण तुमच्या सपोर्टमुळे आम्ही माईक घेतलाय नवीन. अनिकेत सारखा कोणतरी दिसतोय, अनिकेतच आहे. <laughs> किशोर काय काय घ्यायचं बोल फक्त तू. पैसा बहुत है.
इकडे नाही आपल्या कामात तिकडे.
पैसा बहुत है.
क्या रे भिकमंग्या?
ते असला एक मुलगा असतो बघा. आलोय आपण कशाला, करतोय काय? काय नाही, शेंगदाण नाही काय?
शेंगदाणे नाही.
कसं काय Reliance Mall मध्ये शेंगदाण नाही?
काय माहिती. नाही, नाही.
आश्चर्याची गोष्ट आहे.
मिळतील गुड लाईफचे.
खत्म, बाय बाय, टाटा.
सगळं सांगतोय, सगळी इन्फॉर्मेशन देतोय.
झिरो जास्त लागतं, काही झिरो जास्त लागतं.
हा आमच्या रूमवरचाच माणूस आहे हा. ट्रॉली, हा माऊली दाखवा एकदा ट्रॉली फिरवून.
एक हाता उचल.
एक हाता उचला.
उचल एक हातात.
चल चल.
ट्रॉलीच आम्ही नेणार आहे आज घरी, मला तर वाटतंय तसं. घी घी घ्यायचं आहे का घी? और बघा, buy one get one free गावला का लगेच घ्यायचं का म्हणतोय.
मसाला नाही तर सुहानाचा.
केच मसाला घे, केच मसाला.
केच कसं काय? केच म्हणजे काय माहित आहे?
हा, अरे केच मसाला ती लाफ्टर शेप मध्ये केच मसाल्याची ऍड करते ती, तेवढं माहित आहे मला. हळदी संपली, हा बरोबर आहे. घ्या मोठं पॅकेट घ्या.
नाही, हळदी लागत नाही आपल्याला.
बर, ही तेवढं घेऊ नका, ही हे लय खराब आहे ती. कुठ कुठं कल्ला काय कुती लाल. ही घेऊ गोडा मसाला.
काय करायचं?
बघू ट्राय करून एकदा गोडा मसाला.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
कशी किलो दिली ऍपल? आम्हाला काय फ्री आहे का नाही? एक काढून दे ना, खाऊन टेस्ट करून बघतो.
How much?
शर्म करो, भगवान से डरो, भोसड़ी वालो, भगवान से डरो.
ते असली पोरं बघून सिक्युरिटी वाली सगळी वर आली ती. ईश्वर आता सगळे ड्रायफ्रूट घेणार नाही, फक्त दाखवून ठेवणार आहे, कारण की आमच्या रूमवर ड्रायफ्रूट शिल्लक राहत नाहीत. आता 5 स्टार खाऊया एक, जाताना बिल मध्ये टाकू. हे सगळा ऑफरचा माल आहे, ऑफर. ट्रॉलीमॅन गायब झालाय आमचा. ट्रॉलीमॅन बघा, इथं आहे, आम्ही सगळे इथं शॉपिंग करतोय. ट्रॉलीमॅन बघा, ट्रॉलीमॅन समझने वाले को इशारा है काफी है ट्रॉलीमॅन का. ट्रॉलीमॅन झाला येडा, ट्रॉली घेऊन लागलाय माग माग फिरायला. धावतो तुम्हाला अजून ट्रॉलीमॅन वेगळ्या अँगल ना बघा, आहे का ट्रॉलीमॅन? आम्ही इकडं आहे, तुमची ट्रॉली घेऊन कुठं आहे काम?
आम्ही स्पेशल माणसांची गाडी गेले गेलो.
हो, काय म्हणले माणसं?
हाय.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत.
टी लवर आता चहा पावडर बघतोय कोणती घ्यायची.
रेड लेबल घे.
रेड लेबल घ्यायची, ज्यानं नशा होईल चांगला ती घे, म्हणजे झोप लागायची नाही ती घे. होतोय काय?
झाला मग.
झालं बा, बघू गुंगतोय का? अरे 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 अरे, घ्यावं लागते, घ्यावं लागते रेड लेबल. आम्ही रेड लेबल घेतले, बघा कसं पळतंय रेड लेबल.
ताज घेत.
नाही ताज, खोटं बोलायचं नाही रे, आपण रियालिटी दाखवतोय ब्लॉग मध्ये. हा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
आंघोळ आम्ही खूप करतो, रोज करतो, त्यामुळे बघा काय घेतलंय आता आम्ही आंघोळीसाठी घेतलंय. आणि मी हे घेतलंय लिप बाम.
ट्रॉली मॅन कुठे गेला?
<laughs> लिप बाम घेतले मस्तपैकी.
ट्रॉली तिकडे आहे.
फॉग घ्यायचा आहे का किशोर?
हो, घेऊन.
घेऊ का हे रेडवाला फॉग पण घेतो लगेच. आता ट्रॉलीमॅन कडे जातो. ट्रॉलीमॅन तुम्हाला माहितीच आहे कुठं असणार आहे. <laughs> ट्रॉलीमॅन तुम्हाला माहितीच आहे कुठं असणार आहे. हा का इथं आहे ट्रॉलीमॅन. इधर देखो, बरोबर प्यार से देखो. ए youtube स्टारची गाठ घ्यायला आलेला एक खूप मोठा फॅन, 30K subscriber सहित, 30K नाही, फक्त 30 सबस्क्रायबर सहित आलेला आहे.
घरी जाऊ.
हे फॅन आहेत आपले, सगळे फॅन आहेत हे.
तिकडे तिकडे कोपऱ्यामध्ये नाही तिकडे.
आपले पंखे आहेत. काय म्हणला?
Thanks.
आता मी शिकवणार आहे तुम्हाला ट्रॉली कशी ओढतात. ते असं धरायचं असतंय असं, आणि ह्यांना वडाय सांगायचं असतंय परत धरा.
<laughs> क्या जोक मारा भाई। <laughs>
एक कडधान्य एरियामध्ये इथून कडधान्य घेणार आहे. कडधान्य हा नागेश देतो इथं, घ्यायला लागतंय हाताने, वाटतं सेल्फ सर्व्हिस आहे.
Hey man, where is the groundnut?
Where is the ground nuts bro?
Tell me.
In Reliance ground nuts is nothing, nothing. Why bro? Please give me ground nuts only 2 kg.
Hey Nagri man, Nagri man, come here.
<laughs>
Come here.
Come here please, tell me your rates.
10 minutes. How much for this Kabuli chana?
Babuli chana
Per kg.
one
How much?
155 per kg.
Marathi में बोल रे. <laughs> मोबाईल जवळ घेऊन झोपण्यासाठी आम्ही त्याची सोय करतोय. चार्जिंग बोर्ड घेणार आहे आम्ही, कनेक्टर घ्यायला लागलोय. आणि इथून काय म्हणतात मग Extension घ्यायला लागलोय आम्ही.
Extension. बरोबर बोला बाबा.
बरं तुमचं काय आहे आमच्या सोबत? तुम्ही जावा ना सर,
सॉरी सर, परत
अजून काय
ते मला दाखवा ना आयडेंटिटी अडकवायचं कुठं आहे. आता सर मला दाखवणार आहेत, इथं मला माहिती नाही कुठं काय भेटते, त्यामुळे सर मला दाखवणार आहेत मस्तपैकी. सरांच्या पाठीमागे जातो झांपूक झुपूक करत, झांपूक झुपूक करत. आणि हिथं हिथं गावतं का तसलं? इथे शेवटी एक सापडलेलं आहे. ब्लॉगरला ही लोक कामं सांगतात, ह्यांना माहित नाही मी कुठे मोठा झालोय. हा 30 सबस्क्रायबर आहेत माझं, आणि हे मला कामं सांगतायत. त्यांना काय लाजा वाटल्या पाहिजे. त्या 500 500 व्ह्यूज जाते ते आपल्या एका व्लॉगला, आणि हे मला कामं सांगते ती.
सर एवढे ट्रॉली ठेवून
हे का बघा. बरं जातोच मी आता. मी तुम्हाला दाखवणार आहे How to वडिंग ट्रॉली.
पाहिला.
आता आम्हाला आमच्या मुकदमाने काम दिलंय चाकू हुडकायचं, तर चाकू आम्ही बघणार. तस चाकू नाही, नाईफ. तर नाईफ आहेत, यातून मोठा बघून नाईफ घेणार आहे आम्ही.
लय मोठं होतं. नाही, लय मोठं होतं.
पडलेत आम्हाला हे, पण खूप मोठे वाटतायत.
आता हे आम्ही वार करणार आहे जे आम्हाला सोडून लोणावळ्याला गेले ते आणि मातीने आणला.
<laughs>
असं दोघांवर आम्ही वार करण्यासाठी चांगला हत्यार घेतलेला आहे.
हा पण छोटा बघणार आहे आता आम्ही पॅक, छोटा पॅक कुठे भेटतोय का?
छोटा पॅक जिंदगी. हे काहीतरीच आहे नवीन, कोणाला माहित असेल सांगा. माऊली म्हणतात हाच चाकू घ्यायचा, दुसरा नकोच, त्यामुळे आम्ही हाच घेतो आता. चला, सुंदर अशी वस्तू दिसली मला. कसं आहे, कायरा दिसली, कायरा. ह्या माणसाला तर कुठं मोकळा सोडून बघावं, नवीन नवीन नुसतं वाढवतोय काय ना काय, काय ना काय.
हात पुसायला फडकं.
काय आहे रुमाल आहे ते राहू दे. खूप वेळ झाला ह्यांना शोधतोय, पण हे काय इथं मस्ती करतायत हो का. हा हा आणि हा जिथं जाईल तिथं हे असलं ग्रुपमध्ये कोण ना कोण असते.
Status important.
Status important नाही, मेसेज करते, चॅटिंग करते.
Story important
खायला घेणार आता आम्ही त्या विषयावर. चला बघू आता कसं होतंय काय होतंय. पीनट बटर घ्या म्हणतोय, बॉडी वाढवायची आहे मला, तर काय कोण घ्यायच नाही. आता इथं आता बिलिंग करून जाणार आहे आम्ही. हे कुठली पोर आहेत काय माहित नाही, पण मी हे घेतले फक्त एवढ्यासाठी फिरतोय फक्त. आता सगळं झालेलं आहे, आम्ही इथून बराबरी करतोय. इथून आता कमी पडलेली पिशवी आणाय किशोर गेलाय आणि आता आम्ही या स्टेअर्स वरून आता जाणार आहे, 5च मिनिटात रिटर्न जाणार आहे. तर भेटू तुम्हाला पार्किंग मध्ये आता. चला आता आम्ही चाललोय इथून. बघा बाजार किती घेतलाय हे काय, तर जाणार आहे. बिल किती झालं माऊली? 7 करोड. किती झालं?
7 करोड.
7.
शर्म करो, भगवान से डरो भोसड़ी वालों, भगवान से।
लिफ्ट जाणार आहे पार्किंग मध्ये. पार्किंग मध्ये जाऊन भेटतो तुम्हाला. माऊली या लिफ्ट मध्ये. लिफ्ट मध्ये बघा आता हे बघा असले पोर, म्हणून यांना कुठं नेऊ वाटत नाही. हे काय हे काय हे चांपूक झुपूक डान्स चालू आहे. आणि अशा तऱ्हेने माऊलीला एक चांपूक पडलेला आहे. आणि हा आमच्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदाच आलेला माणूस आहे. इकडे बघ चेहरा दिखाना.
काय चाललंय बघ.
चला ट्रॉली वडायची बघा, प्रॅक्टिस कशी आहे ट्रॉली वडायची. दोघांना ट्रॉली वडावं लागते हे का. ए आता इथंच खाली करा. इथं आता आम्ही सामान खाली करणार आहे. मी बाजार करून आलोय. बघा माऊली कसा चाललाय आता. आता आमचा घोडा आहेच बाजार घेऊन जायला. आणि दुसरा बघा, ए बॉडी बॉडी ए कसा आहे, पाडशील काहीतरी. <laughs> अशा प्रकारे पुचूक करून आमची शॅम्पू पडलेली. बरं झालं फुटली नाही. त्याला लागा मार पाहिजे ह्याला, बाकी काय नाही. हे किशऱ्या होतंय ती नीट. हा बघा हे इंजिनियर.
खोलने का पता है, खोलने का पता है. लॉक असते रे त्याला, कधी वापरलं का नाही ला तुम्ही? प्रकारे आता ह्या ब्लॉगचा इथंच एंड करूया. मस्तपैकी टाइम टाइम काढून आम्ही तुमच्यासाठी
वरती मॅन्डेटरी रोज राहिले.
<laughs> तुमच्यासाठी टाइमात टाइम काढून मी जॉबवरून येऊन ब्लॉग बनवलाय. बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.